पालकांनो, खरंच काळ मोठा कठीण आला आहे. आताच्या असं वाटायला लागलेलं आहे की मुलांना मोठं करणं, त्यांना वाढवणं हे जगातलं सगळ्यात कठीण काम झालं आहे. आणि जर नीट विचार केला तर हे लक्षात येईल की आपल्याकडे बहुतेक सगळ्या घरांमध्ये हे काम जर कोणी अत्यंत प्रामाणिकपणाने, जबाबदारीने, मायेने, सहानुभूतीने करत असेल तर ती बहुतेक वेळेला आई असते. पण आईने हे करायलाच हवं, मातृत्व हे हेच असतं असं म्हणून आपण आई मुलाला ज्या पद्धतीने वाढवते त्याला फारसं महत्त्व देत नाही. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मूल लहान असेपर्यंत, जोपर्यंत ते शाळेत जात नाही तोपर्यंत त्याला आई देव वाटत असते. पण जसं मूल शाळेत जायला लागतं तर त्याच्या तोंडी हे वाक्य असतं की आमच्या मॅडमनी हे सांगितलेलं आहे, आमच्या मॅम असं म्हणाल्या, आमच्या बाईंनी हे सांगितलं आहे. आता आई दोन नंबरवर आणि शिक्षक हे एक नंबरवर असतात. हीच मुलं हळूहळू मोठी व्हायला लागली की मग मात्र आपोआपच आपल्याला लक्षात येतो असा पण आपल्याला अपेक्षित नसतो असा बदल मुलांमध्ये व्हायला लागतो. मुलांना या टीनेजमध्ये म्हणजे विशेषतः अकरा ते सोळा या वयोगटामध्ये मुलांना हवं असतं स्वातंत्र्य आणि नेमकं तेच आपल्याला खूप धोक्याचं वाटत असतं, कारण हे वय निसरडं असतं. आपल्याला कल्पना असते की मुलांचा पाय घसरू शकतो, म्हणून आपण त्यांना ते स्वातंत्र्य द्यायला अजिबात तयार नसतो. मग मुलांना असं वाटतं की हे माझे जे आई-वडील आहेत ना ते सगळ्यात मोठे शत्रू आहेत माझे, ते माझ्यासारख्या चांगल्या मुलाला डिझर्वच करत नाही. इतका चांगला मुलगा त्यांच्या पोटी आला आहे पण त्यांना तो नको आहे, ते इतके रिस्ट्रिक्शन्स माझ्या मनावर घालतायत. त्याचं कारण असं असतं की या काळामध्ये मुलांना जे स्वातंत्र्य हवं असतं त्याबरोबरच त्यांना त्यांच्या पिअर ग्रुपमध्ये स्वतःचं स्थान मिळवणं, ते टिकवणं, त्यांच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये राहणं हे खूप महत्त्वाचं वाटतं. ह्या पिअर ग्रुपमध्ये एक असतो लीडर, जो असतो ॲग्रेसिव्ह, जो असतो डॉमिनेटिंग आणि जो असतो निर्णय घेणारा. तो जे काही सांगतो ते सगळे मुलं ऐकत असतात. त्याचं कारण नेतृत्व त्याने स्वतःहून स्वतःकडे घेतलेलं असतं. त्याला हे माहीत असतं की हे सगळेजण माझी री ओढणार, माझ्या मागे येणार आहेत. त्यामुळे तो मुलांना विचारत नाही, तो सरळ सांगतो की आज आपण स्कूल बंक करूया, पिक्चरला जाऊया, आज आपण सिगरेट किंवा ड्रग्स ट्राय करूया. आणि ही मुलं त्याला नाही म्हणू शकत नाही, कारण त्यांच्यामध्ये ते नाही म्हणण्याचं धैर्य नसतं. आणि जर एखाद्या मुलाने असं म्हटलं की नाही माझी आई रागवेल किंवा माझे बाबा रागवतील, तर ते मुलाला चिडवलं जातं की हा ममाज बॉय आहे, अरे अजूनही हा दूध पिता बच्चा आहे, बघा प्रत्येक गोष्ट आईला विचारून वडिलांना सांगून करणार आहेस. मग त्याच्या पुढची पायरी गाठल्या जाते की अरे मर्द आहेस ना तू, मग एकदा ट्राय करून तर बघ.
ज्या मुलांची सेल्फ एस्टीम खालावलेली असते, जे लोकांना आपलं मत मांडू शकत नाहीत लोकांसमोर, इतर मित्रांसमोर, ते खूप टेन्शनमध्ये येतात आणि त्यांच्या सेल्फ एस्टीमच्या अक्षरशः चिंधड्या उडतात. कारण ग्रुपमध्ये तर राहायचं आहे, ही गोष्ट तर करायची नाही कारण ती चांगली नाही आहे हे माहीत असतं. पण एकूणच ग्रुपमध्ये असणारा जो लीडर असतो आणि बाकीची जी मुलं असतात त्यांचं या मुलावरती एवढं प्रेशर येतं की मुलं नकळत ह्या चुका करत जातात आणि त्या चुका करत करत कधीकधी तर खूप गंभीर चुका होतात आणि मग मुलं खोटं बोलायला लागतात, लपवायला लागतात, इतकं कमालीचं खोटं बोलतात, हातोहात खोटं बोलतात की आपला विश्वास बसत नाही. आपण आपल्या मुलांना हे सांगितलं पाहिजे की ज्यावेळेला तुला असं म्हटलं जातं की तू ममाज बॉय आहे किंवा तू मर्द नाहीस का, तर त्या मुलांना असं सांगायचं की मी सिगरेट न पिताच मर्द आहे, मी दारूला हात न लावताच मर्द आहे, मी अमुक एखादी चुकीची गोष्ट न करताच मर्द आहे. मग त्याच्या पुढची पायरी आणखी गाठली जाते. तो लीडर किंवा ती बाकीची मुलं म्हणतात त्याला की काय आमच्याशी एवढीच का दोस्ती तुझी, दोस्तीसाठी सुद्धा तू हे करू शकत नाहीस. तेव्हा मुलाला हे म्हणायला शिकवा की तुमच्या दोस्तीसाठीच हे दोन्ही गोष्टी मी सोडल्या आहेत, तर तुम्ही माझ्यासाठी या गोष्टी का सोडू शकत नाही. पालकांनो, आपल्याला आपल्या मुलांचं पिअर प्रेशर जसं समजून घ्यायचं आहे, जसं दडपण समजून घ्यायचं आहे, जसं त्यांना स्वातंत्र्य हवं आहे हे समजून घ्यायचं आहे, तसंच ह्या वाईट गोष्टींना त्यांनी बळी पडू नये केवळ पिअर प्रेशर पायी, याच्यासाठी सातत्याने त्यांना आपला स्टँड घ्यायला शिकवणं, स्वतःसाठी उभं राहायला शिकवणं, आपली बाजू मांडायला शिकवणं अत्यंत खंबीरपणे की नाही, या गोष्टींवरती मी फुली मारलेली आहे, मी या गोष्टी नाही करणार आहे, मी तुमच्या मैत्रीसाठीच खरं म्हणजे या दोन्ही गोष्टी सोडतो आहे आणि हे सगळं न करता देखील मी मर्द आहे, हे ठामपणे मुलांना सांगायला शिकवा, तरच त्यांचा पुढच्या आयुष्यामध्ये काहीतरी टिकाव लागेल. धन्यवाद.